रोहन जाधव आणि सनी मदने ही कुस्ती बरोबरीने सुटलेली आहे. एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर आत या.
योगेश शेठ लेंगरे आणि श्रीकांत लेंगरे यांचा सत्कार अंदुबापू शेळके सरपंच यांचा सत्कार करून घ्या. योगेश शेठ लेंगरे,
सुनील मोहिते वस्ताद पंच म्हणून लाभलेले आहेत. दोन्ही पैलवानला समज देत आहेत कुस्ती कशी दिली जाईल आणि कशी दिली जाणार नाही याची. सुनील मोहिते हे हिंदकेसरी गणपतराव आंधळकर यांचे पट्टे, मोतीबाग तालमीचे पैलवान. हिंदकेसरी गणपतराव आंधळकर यांनी 1960 ला पंजाबच्या खडक सिंगला मारलं आणि हिंदकेसरी पद मिळवलं. पुढं 1962 ला इंडोनेशियाची राजधानी जाकार्ता इथं एशियन गेम मध्ये भारताला 2 पदकं मिळवून दिली. फ्री स्टाईल मध्ये रौप्य पदक आणि ग्रेको रोमन मध्ये सुवर्ण पदक. आणि 1963 ला भारत सरकारनं
एक नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर सरपंच आनंदराव बजरंग शेळके, पैलवान अभिजित शिवाजी शिंदे उपसरपंच, बाबासाहेब भीमसेन पाटील माजी सरपंच, बशीर दादू मुलानी शेठ यांनी स्पॉन्सर एक नंबरच्या कुस्ती स्पॉन्सर यांनी आत यायचं आहे.
गणपतराव आंधळकर यांना अर्जुन पुरस्कार दिला. अभिषेक देवकर वेजेगावचा पैलवान बेन आंबरला सराव करतोय.
एक नंबरच्या कुस्तीचा स्पॉन्सर आत या.
आदर्श वस्ताद राजेंद्र तात्या शिंदेचा पट्टा आहे.
बाबासाहेब भीमसेन पाटील आपण आत यायचं आहे. पृथ्वीराज बाबासाहेब पाटील असेल तर आपण आत या.
तर उमेश चव्हाण हा शवा कड्याला सराव करतोय. सादिक पटेलचा पट्टा आहे.
विलास बापू पैलवान विलास बापू पाडळी, विलास बापू पाडळी आपण आत याचा आहे सत्कारासाठी.
याला कसा गणेश जगताप काका पवार तालीम पुणे विरुद्ध कुमार हरियाणा केसरी. ही कुस्ती एक नंबरची 1.5 लाख रुपयाला. या कुस्तीचे स्पॉन्सर आहेत आनंदराव बजरंग शेळके सरपंच, अभिजित शिवाजी शिंदे उपसरपंच, बाबासाहेब भीमसेन पाटील माजी सरपंच, बशीर दादू मुलानी शेठ यांच्यात ही 1.5 लाख रुपयाची कुस्ती आहे. पैलवान आपण कपडे घालून आत यायचं आहे.
एकच्या कुचलण्याचा प्रयत्न करतोय अभिषेक देवकर. पंच सतर्क आहे सुनील मोहिते.
एक नंबरच्या कुस्ती पैलवान आपण आत यायचं आहे कपडे घालून.
केशव बापू, आपण आत यायचं आहे. केशव बापू.
केलेल्या कार्यकर्तृत्वाचा आनंद कमिटीच्या चेहऱ्यावर झळकायला लागलेला आहे.
होऊ द्या की.
अभिजित शिंदे पैलवान, जरा मैदानाचं रुंदीकरण करा. एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान आपण तयार होऊन मैदानात यायचं आहे. गणेश पवार, गणेश जगताप, पिन्ना कुमार, आपण दोघांनी तयार होऊन मैदानात यायचं आहे. एक नंबर कुस्तीचे पैलवान. एक नंबरचे पैलवान आत या.
करता त्या.
एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान आपण तयार होऊन आतमध्ये यायचा.
शंकर तात्या, या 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 लवकर पटकन या.
एक नंबरच्या कुस्तीचे पैलवान गणेश जगताप, बिन्ना कुमार, आपण दोघांनी आतमध्ये यायचंय ताबडतोब तयार होऊन.
या घेऊ या.
कुस्ती करा उमेश चव्हाण, अभिषेक देवकर.
या या लवकर या दोघं बी.
2 नंबरची कुस्ती 1 लाख रुपयाची, अभिषेक देवकर पैलवान उमेश चव्हाण.
आणि एकच्या आगडावावर उमेश चव्हाण या अभिषेक देवकर. एकच्या आगडावर अभिषेक देवकर वेजेगाव. राजेंद्र शिंदेचा पठ्ठा बेनापूर विजय.